राहुल गांधी तुम्हाला असं चुतिया बनवतो एवढं मी आपल्याला सगळ्यांना सांगतो, त्याच्याशिवाय दुसरा शब्द माझ्याकडे नाही. कारण का मागच्या लोकसभेमध्ये संविधान बदलणार एका बाजूला आणि संविधान वाचवणार असे एका बाजूला. या देशामधला जो लोकशाही प्रेमी आहे, या देशामधला जो लोकशाही प्रेमी आणि संविधानवादी आहे, या दोघांनी बीजेपीला एवढं लथाडलं की त्यांना असं सांगितलं की तुम्ही संविधान बदलणार असाल तर आम्ही तुम्हालाच बदलल्याशिवाय राहणार नाही, हा इशारा त्यांनी त्या ठिकाणी दिला. त्याच्यामुळे मोदी आपण असं बघत असाल की प्रत्येक सभेमध्ये संविधान घेतो, डोक्याला लावतो आणि म्हणतो हे माझं बायबल आहे, मी याच्याप्रमाणे त्या ठिकाणी चालणार. मान्य आहे, संविधानाचा आणि लोकशाहीचा सार्वत्रिक इश्यू, सार्वत्रिक इश्यू. परंतु आरक्षण हा फक्त ज्यांना आरक्षण मिळतं त्यांच्यापुरताच मर्यादित. ज्यांना आरक्षण मिळतंय त्यांना आरक्षणातून मान आणि सन्मान आणि या व्यवस्थेचा भाग होणं हा अधिकार मिळतो. या अधिकारावरतीच हल्ला घालण्यात आलेला आहे हे लक्षात घ्या. माणूस हा बिना हृदयाचं जगू शकतो का? किंवा त्याच्या शरीरातून हृदय काढलं तर काय होतं? काय होतं? काय होतं? आत्ताचा जो प्रयत्न चाललाय की संविधान वाचलं, लोकशाही वाचली, पण संविधानातला समतेचा मार्ग, संविधानातला अधिकारचा मार्ग, संविधानातून या राज्यव्यवस्थेत जाण्याचा मार्ग हा आरक्षणाच्या माध्यमातून आहे आणि तो मार्ग संपवला जातो हे आपण असं लक्षात घ्या.